नमस्कार मित्र, Mi kokani sahil YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सरसं. मित्रांनो, खूप दिवसांनी म्हणजे गणपतीला सुट्टी नव्हती त्यामुळे गौरीला गावी आलं आणि आता थोडं लेट झालं व्हिडिओ चालू करायला. आरतीला सुरुवात होते आणि ही आमची काळी बघा आणि ही आमची डुकरीन बघा. तुम्हाला दाखवतो मी आमचा गणपती. आरती झाले आणि आता चाललेत आम्ही भटकायला. संध्याकाळी गौरी आगमन आहे. माझ्यासोबत आदित्य आहे, माझा भाऊ आहे, पुण्यावरला राहतो तो. तर चला आता आपण जाणार सुमितदाकडे, आपल्या जानकडे जानकडे चला बघूया की माझ्यासोबत कंटिन्यू. प्लॅन झाला आहे नदीवर फिरायला जायचा आणि आमचा ओमकार बंटी दादा बघा. ए ए पाय सरताय बंटी दा. तात्या थांबा, चला चला नदीवर जायचं. या शीट यार. चला आता आपण चालले बंटी दाच्या घरात.
हे माझं छोटंसं घर, गावचं घर.
नाही घर नाही, वाडा आहे तो, आतमध्ये गुरं आहेत. नदीवर जायचा प्लॅन ठरलाय. चला
रस्ता कुठून आहे पण?
भाई, इकडून नाही रस्ता. अरे इकडून कुठून आला तू? अरे श्यामाच्या वाड्याकडून आहे. चल इकडून बघ कुठून आहे का.
चल गावाच्या बाहेर.
तुला बोल ना मी काठी काठी काढ आतली.
आहे काय मागे का बघू दे.
उद्या नाच आहेत का?
वर लावा.
अरे हा तात्या, तुम्ही इकडून कुठून आलात? अण्णा अण्णा इडले एवढ्या
चलना ना, ऐसे लेके जाएगा ना. काय तो टेन्शन आहे ना.
मस्त हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा. ए भाय खाली बघ, पाय खाली. खतरनाक वाट आहे रे, खतरनाक वाट आहे बघा. उत्तर ऐ ग, पूर्ण असं हिरवं हिरवळ झालेलं आहे. बाग वाघ आला, वाघ आला, वाघ.
उचल उचल.
हिरवळ पसरली, हिरवळ हिरवळ. कोकणचा निसर्ग म्हणजे ए म्हणती जा, कोकणचा निसर्ग म्हणजे
सुंदर आमचं कोकण.
हा स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण. ए ए इकडून आहे पण आहे रस्ता कुठून? पोरा कुठून पण झाला आईची काय खरा नाही तुझा. मधी डबका आहे रे तिकडे. वा हे आहे.
अरे बच्चे के महीने जोड़ी तू जायचं ऐसा लेती वो इधर
सुख आणि शांती पाहिजे असेल तर नक्की कोकणात या.
क्या बोलती तू?
हे भाई किती खतरनाक जागा आहे. Off road. Ganpati Bappa Morya. Full off road ना. बघा नदी आली, नदी. तात्या घुसलो.
तो डबका असेल पाणी.
पाणी आहे का तात्या?
अभी हमारी आई है नदी. हे बघा नदी आमची वाशिष्ठी नदी आहे. तात्या जाऊ काय? काय नाही, मस्त इकडे उडी माराय, पण लागेल आहे. मागच्या वर्षी इकडून मारलेला होता ना कुठून तरी.
आयडीचा फोटो का आयडीचा
थांब दाखव.
राण वाचलं कसं पोहोचायचं
तात्या उद्या काय आहे काय? हा, घरी आले. हा बघा आमचा ओंकार.
मला बसता मोहत.
असं कोकणात असं जमिनीतून पाणी येत आहे बघा. इकडे पूर्ण असं आहे, पावसाळ्यात ते पूर्ण होत होतं. आणि इकडे गौरी आहे. आम्ही तुम्हाला नंतर गौरी आणाय जातील तेव्हा मी तुम्हाला दाखवणार. मी नाही इकडे येणार, पण मी दीदीला सांगणार आहे की व्हिडिओ काढ, मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवेन. सो चला आता आपण चाललेत, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. गौरी आगमन आहे ते तुम्हाला मी दाखवेनच, शेवटपर्यंत राहा माझ्यासोबत. सो आपण भेटू आता संध्याकाळी जेवण बिवून वरती जाऊ आधी, नंतर मग गौरी आणायला. सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
आम्ही घरात गावावर आले नाही.
नीट सांग खरं सांग. सिरियसली.
ते अशीच नारळ वगैरे नाही. सांग देवाला अक्कल दे, पैसा दे, चांगली बुद्धी दे. होय, तुला मी.
एवढा चांगला फोटो काढतो तरी म्हणते ब्लर फोटो आले. काय कशी आहे?
अं, आरती पूजा वगैरे चालू आहे मित्रांनो, पूजा वगैरे चालू आहे. ए गप बसा ना, कोण हे बघा वासाडी कार्टी याड लागले त्यांना. तो आज गौरी आहे, त्यामुळे रात्री सर आमच्या घरात चार पाच गौरी असतात. काही कारणामुळे एक गौरी यावर्षी नाही आहे. सो त्या चारही घरात नाचण्याचा कार्यक्रम होईल, जाखडी नृत्य. सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू, मी तुम्हाला ते नक्कीच दाखवेन. आणि आमची पांडा नाही ए ए एवढे
ए, थांब, आम्हाला दाखव.
घे, बघ बघ बघ, हाय. सो भेटू आपण नंतर. ए बाजलो.
तर मित्रांनो, कालचा ब्लॉग एंड करायचा राहिलेला, कारण काल खूप नाचलं, त्याच्यामुळे पाय दुखत वगैरे होते, त्यामुळे काय ब्लॉग एंड करता नाही आला. सो आज मी ब्लॉग एंड करतो आहे. आजचा ब्लॉग हा नवीन असेल. सो आज काय असेल ते मी पुढच्या बघेन. सो आपण भेटू एकदा पुन्हा नवीन का ब्लॉग नाही. सो चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. बाय.